हा लाभ पुढे नेऊ आणि गरज पडल्यावर गोरमाटी समाजाला आपल्याला सांगायची गरज म्हणून मी आपले पराश्र झाला जास्त बोलायचं नाही प्रत्येक मोर्चात प्रत्येक संघर्षात मी तुमच्या सोबत या बीड जिल्ह्याच्या वारी वस्ती तंडाच्या विकासामध्ये मी आपल्या सर्वांच्या सोबत आलेल्या अर्ध्या लोकांना विमावानी ओळखू शकतो एवढा आपला घरोबा आहे खरंय म्हणून आज मी एवढंच सांगेल की ह्याला रामणार नाही जोपर्यंत यश मिळत नाही आणि सरकारला सुद्धा आम्ही विनंती करून या बाबतीत निर्णय घेण्यासाठी आग्रही राहू

干得漂亮！